नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या घराच्या परिसरामध्ये पिंपळाचं झाड पाहिलं असेल तर या पिंपळाच्या झाडाची जर आपण पूजा केली तर याचा काय आपल्याला उपयोग होतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळं आपल्याला पुण्य तर प्राप्त होतंच, पण त्याचबरोबर पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतात. आता बऱ्याच लोकांना पितृदोष असतो आणि त्यामुळं त्यांची अनेक कामं अडकलेली असतात. तर या सर्वांवरती एक उपाय, हा अतिशय साधा आणि सोपा उपाय म्हणजे पिंपळाच्या वृक्षाचा हा तुम्ही कोणत्याही शनिवारी करू शकता. तर मैत्रिणींनो, पिंपळाचं झाड हे असं झाड आहे की 24 तास ते आपल्याला ऑक्सिजन देत असतं आणि हा ऑक्सिजन वायू आपल्याला किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर शास्त्रज्ञांनी या झाडाचं अद्वितीय असं वर्णन केलेलं आहे बघा. हे झालं वैज्ञानिक कारण. तर आता अनेक ऋषींनी सुद्धा बघा, आपल्या पूर्वजांपैकी अनेक ऋषीमुनींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केलं होतं. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची कारणं आपण जाणून घेऊयात. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार शनिवारी जर पिंपळाच्या झाडाची आपण पूजा केली ना तर त्याचे अतिशय चांगले असे फायदे आपल्याला मिळतात बघा. तर शनिवारी काय असतं, तर शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी वास करते आणि या दिवशी पिंपळाला जर आपण पाणी अर्पण केलं तर ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुवारी आणि शनिवारी पिंपळाला पाणी अर्पण करणं हा विशेष लाभ मानला जात असताना रविवारी सुद्धा आपण पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे. सनातन परंपरेत झाडांना देवाचं दुसरं रूप मानलं जातं. असं मानलं जातं की या दैवी झाडांवर देवता नेहमी निवास करतात, ज्यांना हिरवं सोनं म्हणतात. तर पिंपळ वृक्ष हे हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जाणारं असं हे झाड आहे आणि असं मानलं जातं की त्यामध्ये देवता निवास करतात. तर त्या कशा करतात बघा. तर भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मी झाडांमधील पिंपळ आहे. असं मानलं जातं की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान ब्रह्मा निवास करतात आणि भगवान विष्णू पिंपळाच्या खोडामध्ये असतात आणि सर्वात वरच्या भागावर भगवान शंकर निवास करतात. मैत्रिणींनो, पिंपळ वृक्ष केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर वनस्पतीशास्त्र आणि आयुर्वेदिक शास्त्र आयुर्वेदानुसार सुद्धा अनेक प्रकारचं फायदेशीर असं वृक्ष मानलं जातं. तर या दिवशी जर तुम्ही पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण केलं शनिवारच्या दिवशी तर तुम्हाला त्याचा निश्चितच लाभ झालेला पाहायला मिळेल. तर जर तुमचं कोणत्याही प्रकारचं पैशाचं नुकसान होत असेल सतत किंवा पैशाची तुम्हाला कमतरता जाणवत असेल तर अशा वेळी तुम्ही या पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करू शकता, जल अर्पण करू शकता. तसंच मैत्रिणींनो, तुमच्या जर परिसरामध्ये पिंपळाचं झाड असेल आणि तुम्ही काही कारणास्तव ते झाड तोडणार असाल तर ते तुम्ही तोडू नका, कारण हे झाड तोडणं देखील अत्यंत अशुभ मानलं जातं. असं केल्याने काय होतं, हे झाड जर तुम्ही तोडलं तर त्यामुळे तुमच्या घरातील संततीची वाढ खुंटते आणि त्यामुळं आपल्याला सतत त्रास सुरू होत राहतो. पिंपळाची पूजा करून आपण शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळवू शकतो मैत्रिणींनो, कारण पिंपळ वृक्ष हे दीर्घायुष्य देणारं असं मानलं जातं आणि शनीचा दोष दूर करण्यासाठी पिंपळ वृक्षाची विशेष पूजा आपण करायला हवी. असं मानलं जातं की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला ना तर शनिदेवसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात. म्हणून आपण प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा नक्की लावायला हवा. त्याचबरोबर पवित्र पिंपळाखाली हनुमानाची साधना जर तुम्ही केली तर हनुमान लवकरच तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या साधकाला सुख आणि समृद्धी असा आशीर्वादसुद्धा हनुमान देतात. तर पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही शिवलिंग स्थापन करून रोज त्याची पूजा केली तर काय होतं बघा, मनुष्य अक्षय पुण्य प्राप्त करतो आणि त्याला सुख आणि समृद्धी लाभते. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी अशुभ परिणाम देत असेल किंवा शनीच्या धैर्यानं किंवा शनीच्या साडेसातीमुळं एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्यानं प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं, जल अर्पण करायचं आणि प्रदक्षिणा घालायच्या. 11, 21 अशा संख्येमध्ये तुम्हाला प्रदक्षिणा पिंपळाच्या वृक्षाला घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा संध्याकाळी तिथे जाऊन तुम्हाला लावायचा आहे. आणि भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे आणि तसेच पिंपळ हे भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे माता लक्ष्मीसुद्धा असतेच. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचं महत्त्व समजून दिलं होतं बघा. म्हणून पिंपळाची पूजा केल्यानं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपली सर्व कार्य पूर्ण होतात. कोणतंही कार्य जर आपलं होत नसेल, कामामध्ये अडथळे येत असतील तर अशा वेळी आपण पिंपळाच्या झाडाखाली जाऊन त्याला जल अर्पण करून मोहरीच्या तेलाचा शनिवारी दिवा लावायचा आहे.